नागपंचमीची माहिती. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. श्रावण महिन्यातील पंचमी दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. नागपंचमीचे धार्मिक महत्त्व आणि ती का साजरी केली जाते? तर हिंदू धर्मामध्ये सर्प म्हणजे नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. त्यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. नागपंचमीची पौराणिक कथा अशी आहे. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याचे नांगर चुकून एका नागिणीच्या बिळावरून गेले आणि नागिणीचे पिल्ल मरण पावले. रागाने त्या नागिणीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिणीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. आता ही नागपंचमीची कथा आहे. आता नागपंचमी साजरी कशी करावी, पूजा कशी करावी याविषयी पाहू. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाच्या इथे जाऊन पूजा केली जाते. तिथे तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी महिला एकत्र येऊन झोका खेळतात, वेगवेगळे खेळ खेळतात.
या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये तेही सांगितले आहे. शेतात नांगराखाली नागिणी असल्यामुळे नागपंचमीच्या दिवशी शेताची नांगरणी करू नये असे म्हणतात. चाकू, सुरी, कोयता या दिवशी अजून शेतात वापरली जाणारी अवजारे या दिवशी वापर यांचा करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी किचनमध्ये चाकू सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या या खाल्ल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच दिवशी तळलेले पदार्थही खात नाही. सर्पांना दूध पाजणे टाळावे. हे पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहे. पर्यावरण यामुळे हे होते. अशी नागपंचमीची कहाणी.